अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ही सर्वात मोठी विद्यार्थी संघटना म्हणून नावलौकिकास आलेली आहे. स्थापनेच्या पंच्याहत्तर वर्षापासून विद्यार्थ्यांच्या निरंतर शैक्षणिक समस्या सोडविणे, विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक विकास जागविणे अशा अनेक कार्यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद कार्यरत आहे. विद्यार्थी परिषदेच्या वाशिम जिल्ह्याच्या वतीने युवा महासंगम या विद्यार्थी जिल्हा संमेलनाचं आयोजन सत्तावीस फेब्रुवारी रोजी सोमवारी तुळशीराम जाधव महाविद्यालय, लखाळा, वाशिम येथे करण्यात आलं होतं. संमेलनाला प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ साहित्यिक पद्मश्री नामदेव कांबळे तर प्रमुख वक्ता म्हणून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे पश्चिम क्षेत्रीय संघटन मंत्री देवदत्त जोशी उपस्थित होते. या संमेलनामध्ये अनिल सोले यांचे स्वावलंबी भारत, दिलीप जोशी यांचे नवे शैक्षणिक धोरण तर प्राध्यापिका जयश्री काळे यांचे महिला सशक्तीकरण या प्रमुख विषयांवर भाषणपर सत्र झाले. तसेच काही छात्रनेता जाहीर सभेमध्ये विद्यार्थ्यांना जिल्ह्यातील समस्यावरती त्यांनी आपले मत व्यक्त केले. संमेलनाचे प्रमुख आकर्षण म्हणून वाशिममध्ये भव्य शोभायात्रेचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते.
सगळ्यांना माहिती आहे की येत्या सत्तावीस दोन दोन हजार तेवीस म्हणजे आज सोमवार रोजी तुळशीराम जाधव महाविद्यालय वाशिम या ठिकाणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद वाशिम जिल्ह्यातर्फे युवा महासंगम या विद्यार्थी जिल्हा संमेलनाचं आयोजन करण्यात आलं. या जिल्हा संमेलनामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी भव्य प्रसाद दिला. अनेक महाविद्यालयामधून, अनेक तालुक्यातून या जिल्हा संमेलनाला वाशिमला विद्यार्थी मोठ्या प्रमाणात सहभागी राहिले. या जिल्हा संमेलनाला नामदेवराव कांबळे प्रमुख अतिथी तर देवदत्तजी जोशी हे प्रमुख वक्ता म्हणून उपस्थित होते. तसेच स्वावलंबी भारत म्हणून राहुल गडेकर तर नवीन शैक्षणिक धोरण म्हणून दिलीपजी जोशी यांनी आपलं मत व्यक्त केलं. छात्र नेता सभामध्ये जाहीर सभेमध्ये श्री निलय बोंते, विजया मोरे, लुंबिनी कांबळे तर सुमित बरांडे या सर्व छात्र नेत्यांनी आपलं मत व्यक्त केलं.
अक्षय लोटेसह रुद्र लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा.